लवकर कुठला चॉईस कर चांगला. तर मित्रांनो कंदील घ्यायला आलोय, पण मी आहे कंदीलमध्ये आता खतरनाक तुम्ही बघू शकताय. त्यासोबत व्हरायटी पण चांगली. ज्ञानो तर आमच्यासोबत आहे आज ज्ञानो, जांभळे देतो.
रुपेश राजे बलगुडे व्लॉगच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आहे भावांनो दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्थी. पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. हे आज नरक चतुर्थी काय? तर सॉरी मित्रांनो, आज आहे धनतेरस दिवशी. तर आमच्या मॅडम अजून झोपलेले आहेत, तर बघू शकताय तुम्ही हातरुणार झाले. टोटल वाजले, टायमिंग बघ किती झाले, दहा वाजले, तर अजून ही झोपलेलीच आहे. इथे चालली मस्तपैकी. तर मित्रांनो थोड्या वेळाने आपल्याला इथं आकाशकंदील लावायचे, त्यानंतर इथं तयारी चालू आहे. तर एक एक घरातली तयारी चालू आहे, बघू शकता. थोड्या वेळाने आता इथं मस्तपैकी छोटे आकाशकंदील लावलेले असतील. तर आपल्याला अजून लाईटिंगच्या माळा पण लावायच्या आहेत, बरेच काम पेंडिंग पडलेले आहेत. तर आता पहिले आंघोळ करूया आधी. तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो आता आपली मस्तपैकी आंघोळ झालेली आहे. तर आता नाश्ता करायचा. नाश्त्यामध्ये आहे पोहे खाऊया आपण, मग बाकीचे काम करू. थोडीशी डेअरी भंगार आहे आपलं तरी. तर मस्त आता पोहे खाऊया नाश्त्यामध्ये. सकाळ सकाळ नाश्ता.
तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला. तर डबे द्यायला मस्त एक कुर्ता बिर्ता घातलाय मस्त छान. तर मित्रांनो आता आपण चाललोय मस्त डबे द्यायला खतरनाक म्हणून. तर इथे आपण दोघं चाललोय.
तर मित्रांनो, आता आपण चालू मस्त एक आकाश कंदील आहे, छोटे छोटे आकाश कंदील आहे मोठ्या प्रमाणात. तर किराणा पण आहे, मला नाही माहित. मस्त आकाश कंदील बघूया काय काय व्हरायटी.
तर मित्रांनो, बघू शकतो तुम्ही, किराणा आणलेला आहे आपण आता दिवाळीसाठी. तुम्ही काय आणू शकत नाही. तर ही आमची ज्ञान आहे, ही आमची मावशी आणि इकडे अंजू झोपलेली आहे. तर आमचं कोण नाही व्हिडिओ बघत.
वाटलं पाहिजे ना काहीतरी आलोय करायला. एवढा छोटा हे आहे की मग एवढ्या साईजला.
समोर का
कुठला चॉईस कर चांगला. तर मित्रांनो, कंदील घ्यायला आलोय मी आहे कंदील मध्ये आता. खतरनाक तुम्ही बघू शकताय, त्यासोबत व्हरायटी पण चांगली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पण आहे.
ज्ञानो तर आमच्या सोबत आहे आज ज्ञानो, जांभळे देतो. तर मित्रांनो, आपला आकाश कंदील घेऊन झालेला आहे. तर आता चाललोय. तर आपला आकाश कंदील घेऊन झालाय मित्रांनो. तर आता चाललोय आपण घरी. आता घरी गेलो लावूया. तर मित्रांनो, आपण आता आहे गिरणीवरती दळण न्यायला आलोय दिवाळीचं. त्यासोबत आपला ज्ञानो पण आलेला आहे. हे आकाश कंदील आहे ना तेवढाच. तर मित्रांनो, आपला आकाश कंदील लावून झालेला मस्त पैकी दाखवतो तुम्हाला छान पैकी. तर बघा किती छान दिसतो आपला आकाश कंदील. दिवाळी चालू झालेली आहे आपल्याकडे. जर अजून थोडंसं काम कसं वाटतंय सांगा.
तर मित्रांनो, आपले आकाश कंदील लावून झालेले आहे.
तर मित्रांनो, आता आपला टायमिंग झालेला आहे, डबे देऊन झालेले आहेत, सर्व झालेले आहेत, डबे द्यायचे झालेले आहेत. तर आज जरा चार पाच डबे होते, त्यामुळे डबे दिलेले डबे दिलेले आहेत सर्व. आता बसलोय घरी. तर ज्ञानू आला होता, बघू शकताय तुम्ही. आणि ज्ञानू आहे आमचा, तर थोडीशी ॲडव्हर्टाइजमेंट करते. तर तुमच्यासाठी उद्या एक स्पेशल ऑफर आहे, उद्याच्या ब्लॉगमध्ये असणार स्पेशल ऑफर. आयफोन सतरा क्वालिटी पीस, पॅ पॅटी पिक पीस फक्त आहे एकोणसत्तर हजार नऊशे नव्याण्णवमध्ये भेटणार तुम्हाला.
त्यांचं पण नुकसान, आपलं पण नुकसान.
जर कोणाला पाहिजे असेल तर आपला दुसरा ब्लॉग बघा तुम्ही. तर ही आहे आमची ओनर. कुठे गेली अंजू? अंजू ओनर.